श्री स्वामी समर्थ. पंढरपुरातील पांडुरंगांच्या मंदिरात धोंडीबा नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवरी उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्की दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारलं, देवा, तू आमच्यासाठी सारखं उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील, तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणाले, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झालं तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगांचे हे बोलणे धोंडीबाने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा भक्तांचं येणं सुरू झालं. श्रीमंत भक्त म्हणतो, देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिले, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यानंतर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला, पण तो चुकून आपले पैशाने भरलेले पाकिट तिथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभं राहण्याचं सांगितलं असल्यानं धोंडीबा त्याचं पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एक गरीब भक्ताचं येणं झालं. गरीब भक्त म्हणतो, पांडुरंगा, मी एक रुपया तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसंच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कण नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडलाय, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशाने भरलेलं पाकिट दिसतं. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायको मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो. धोंडीबा काहीच न बोलता हसत उभाच राहतो. पुढे तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असं म्हणून तो नावाडी तिथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो. तिथे पाकिट नसल्याचं बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करायला सांगतो. तेव्हा धोंडीबाला फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, देवा पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केलं तरी मला ही शिक्षा का? हे ऐकून धोंडीबाचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जर इथे असता तर त्याने काहीतरी केलं असतं. असं म्हणून न राहवून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून ते एका गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडे व श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात.
रात्री पांडुरंग मंदिरात येतो. धोंडीबाला विचारतो, कसा होता दिवस? धोंडीबा म्हणतो, पांडुरंगा, मला वाटलं होतं की इथं उभं राहणं फार सोपं काम आहे, पण आज मला कळालं की हे काम किती अवघड आहे. यावरून कळतं की तुझं दिवस हे सोपं नसतात. पण देवा, मी आज एक चांगले काम पण केलं, असं म्हणून तो घडलेलं सर्व काही देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतात, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला सांगितलं होतं की तू कुणालाही काहीच बोलू नकोस, पण तू ऐकलं नाहीस. तुझा माझ्यावर म्हणजेच तुझ्या देवावर विश्वासच नाही. तुला काय वाटतं की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? धोंडीबा मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतात, अरे त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याला मला त्याने मला तो अर्पण केला. म्हणून पैशाचं पाकिट मी त्याला दिलं, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसंच केलं. त्या नावाड्याने काहीही चुकीचं केलं नव्हतं, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासून सुटेल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो, पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलंस आणि नेहमी जे होतं ते आज पण झालं. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यच त्यावर पाणी सोडतो. तात्पर्य एवढंच आहे, देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहेत. आपण फक्त देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला तर सर्व काही व्यवस्थितच होणार. बाळा, तुला या कथेवरून समजलं असेल की परमेश्वराचा तुझ्यावर विश्वास आहे, पण त्या विश्वासाला सार्थ करण्याचं आणि देवावर श्रद्धा ठेवण्याचं तुझं कर्तव्य आहे, तुझी जबाबदारी आहे. जे तू मनापासून भक्तिभावानं देवावर तुझी श्रद्धा असेल आणि तुझं देवाबद्दल प्रेम असेल तर तुला या जगामध्ये अवघड असं काही नाही आहे. जे घडल ते सहन करायचं असतं बाळा. प्र बदलत्या जगाबरोबर तुला बदलायचंही असतं. सुरुवात कुठून झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी नक्कीच थांबायला हवं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायला हवं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं, दुःख आणि अश्रूंना कोंडून ठेवायचं नाही. हसता आलं नाही आलं तरी नक्कीच हसवायचं असतं.
आकाशात झेपावून तुला धरतीला विसरायचं नाही आहे बाळा. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. समाधानाने जगायचं आयुष्य हेच मात्र असतं. खरं तर या आयुष्यामध्ये एक छोटंसं गणित तुला समजलं तर तुझं आयुष्य नेहमीच आनंदी आणि सकारात्मक होऊन जाईल. बाळा, या कलियुगामध्ये काही लोकांजवळ चांगल्या गोष्टींसाठी कौतुक करण्यासाठी मोठं मन नसतं. सगळेच तुझं कौतुक करतील असंही नाही आहे आणि सगळेच तुझ्या गोष्टीला, तुझ्या कौशल्याला तुझ्या कौशल्याला दाद देतील असंही नाही आहे. तुझं कौतुक करण्याइतकं कोणाचं मोठं मन नसतं बाळा. ते फोटो पाहून नुसतंच कुडतात तरीही काहींचा. बाळा, हजारो अडचणी तुझ्या आयुष्यामध्ये आहेत, तुला हजारो प्रश्न आहेत आणि तू कधीतरी माझ्या जागी राहून विचार कर. स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहे आणि स्वामीला तुझ्या विचार काळजी आहे. बाळा, तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात तू ही म्हण नक्कीच ऐकली असणारच. तुम्ही जसं कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळेल. पण चांगल्या कर्मामुळं चांगलं फळ मिळतं यावर तुमचा खरंच विश्वास आहे का? यातून तुम्हाला स्पष्ट उत्तर येणार नाही, कारण तुम्ही तुमच्या आजूबाजूला खूप लोकं पाहता जे आयुष्यभर सत्कर्म करत राहतात, मात्र असं असूनही त्यांना चांगलं फळ मिळत नाही. बाळा, आयुष्यामध्ये तुला असे खूप लोकं भेटेल ज्यांना तुम्हाला सहकार्य तर करायचं नसतं, पण तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते आडमार्ग करतात, ते तुमच्या प्रत्येक गोष्टीला वाट अडवतात, ज्यामुळं तुमचं नुकसान होतं. त्यांचा पाठिंबा तर तुम्हाला नसतोच, पण ते तुम्हाला त्रास देतात. आणि बाळा, ज्याच्याजवळ सर्व काही आहे त्याला त्या गोष्टींची किंमत नसते आणि ज्याच्याजवळ काही नाही आहे तरी देखील तो समाधानी असतो. बाळा, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घे, तुझ्या मनासारखं तुला व्हायचं असेल, तुझी इच्छा पूर्ण व्हायची असेल आणि तुला जगाकडून कौतुक करून घ्यायचं असेल तर तुला आधी स्वतःमध्ये बदल करायला हवा. बाळा, संपूर्ण जगामध्ये अंथरूण अंथरण्यापेक्षा तुझ्या पायात तू चप्पल घातलेली कधीही बरी, त्यामुळे तुझ्या पायाला काटे टोचणार नाही. कारण इथे या कलियुगामध्ये तू कोणाकोणाचं मन बदलणार, कारण मन ही अशी गोष्ट आहे जी वाऱ्यापेक्षाही वेगवान आहे, ते सतत धावत असते. तू ज्याप्रमाणे विचार करशील तसं ते तुला घेऊन जाणार आहे. त्यामुळं नेहमीच तू माणूस आहेस, माणसाप्रमाणे वाग आणि एक माणुसकी जप आणि माणूस म्हणून राहा. कारण ह्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत काहीच टिकणारं नसतं.
जसं की तुझं आयुष्यही आहे आणि तुझ्या जीवनातलं दुःखाचंही तसंच आहे. जसं दुःख शेवटपर्यंत राहत नाही तसं सुखही राहत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आनंद घे आणि कुठल्याही गोष्टीचा जास्त मनाला त्रास करून घेऊ नकोस, कारण कोणीच कोणासाठी येत नसलं तरीही हा परमेश्वर तुझा स्वामी तुझ्या सोबतच आहे. त्यामुळं विश्वासाने कार्य करत राहा आणि प्रामाणिक राहा आणि आयुष्यामध्ये यश हे तुझ्या पायाशी असेल. लेकरा, जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते त्यांच्या आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे.